नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले मी. ही साडी नेसली आहे ना, तर ह्या साड्या बऱ्याचपैकी ह्या साड्या हे असतात, म्हणजे एक मीटर प्लेन देतात पाठीमागून, पूर्ण प्रिंटेड असते साडी, साडी पूर्ण प्रिंटेड असते आणि मग एक मीटर म्हणजे ब्लाऊज सोडून अजून एक मीटर प्लेन साडी देतात, त्यामुळे ते मागे नेसल्यावर खूपच खराब दिसते. तर तिला कवर कसं करायचं तर ते आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. तर ही पहा, मी साडी दाखवते तुम्हाला की ही पहा साडी पूर्ण प्रिंटेड आहे आणि हे सुद्धा आहे, पण मागूनही बघा, मागून अशी प्लेन दिसते. मागचा हा स्कर्ट एरिया थोडासा साडी नेसल्यावरचा हा बघा, हा खाली प्लेन दिसतोय, एकदम प्लेन दिसतो. तर साडी नेसल्यावर म्हणजे सा हा पूर्ण पाठचा भाग दिसतोय स्कर्ट एरियाचा हा. तर हा भाग आपण साडी नेसल्यावर खूपच घाण दिसतो, तर तिला आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. तर चला व्हिडिओ पाहूयात. करायची नसेल तर ही आपण बॉर्डरसुद्धा साडीला यूज करू शकतो खाली, म्हणजे स्कर्ट एरिया आहे साडीचा, जो प्लेन एरिया आहे त्याला आपण ही बॉर्डर लावू शकतो, अटॅच करू शकतो. म्हणजे ब्लाऊजला कसंही हा स्लीव्जला काही डिझाईन करून कवर करता येतं, म्हणजे डेकोरेट करता येतं. तर ही बॉर्डर काढूनसुद्धा आपण साडीला लावू शकतो स्कर्ट एरियाला. किंवा हे हा पदर आहे, मी अजून फॉल पिकोसुद्धा केलेला नाही, व्हिडिओ बनवायची होती म्हणून मी फॉल पिकोसुद्धा केलेला नाही. आणि हा पदर आहे साडीचा, तर साडीचा पदर आहे हा. तर पदराला सुद्धा इथे एक बॉर्डर असते शेवटी, हे बघा ह्या साईडला इथे एक बॉर्डर असते ही, तर इथे एक बॉर्डर असते, तर ही सुद्धा आपण काढू शकतो. जर ब्लाऊजला आपल्याला बॉर्डर हवी असेल तर ब्लाऊजची तशीच ठेवूया आणि साडीतली एक बॉर्डर ही काढू शकतो एवढी, आणि साडी कवर करू शकतो स्कर्ट एरिया साडीचा. तर मी आता विचार करते पदराची बॉर्डर काढू की ब्लाऊजची काढू, तर मी ब्लाऊजचीच काढते. ब्लाऊज कसाही कवर करता येईल, ब्लाऊजच्या स्लीव्जला कसंही मी डेकोरेट करेन. तर मी ब्लाऊजचीच काढून स्कर्ट एरियाला लावणार आहे.
तर हे पहा, ब्लाऊजपासून बॉर्डर वेगळी केलेली आहे मी. ही बॉर्डर काढून कट करून घेतले, ही बघा. तर बॉर्डर कट करताना थोडंसं अंतर ठेवायचं आहे, साडीचं कापड थोडंसं ठेवायचं आहे शिल्लक. हे बघा, म्हणजे जॉईंट करताना शिलाईमध्ये जाईल. हे बघ, ह्या हिशोबाने मी कट केले बॉर्डर. तर ही बॉर्डर आधी बाजूला ठेवते आणि हा पेपर लावून घेतलाय मी डिझाईन करण्यासाठी. तर अँकर धाग्याने डिझाईन करायची आहे. तर हा पहा, अँकर धागा असा असतो. तर ह्यांनी डिझाईन करायची आहे. आणि ही बॉर्डर जेवढ्या मापाची आहे, जितक्या मेजरची आहे, तर तिथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे पहा, हे पहा. तर इथून बॉर्डर अटॅच करायची आहे, पण आधी डिझाईन करायची आणि मग बॉर्डर अटॅच करायची. तर ह्या मार्किंगवरच पेपर ठेवते, म्हणजे डिझाईन आपली इथपर्यंत येईल आणि मग वरती आपण ही बॉर्डर अटॅच करूयात. तर पहिले मी पेपर जोडून घेते. पेपर साडी उलटी ठेवली ही पहा, साडी उलटी ठेवली आणि हा पेपर उलट्या साईडने ला अटॅच करून घेतलेला आहे. तर तो पहिले मी शिलाई करून घेते, असं चारी बाजूने शिलाई मारून घेते, म्हणजे हलणार नाही. हे पहा, हा अँकर धागा डब्बीमध्ये भरून घेतलेला आहे. एकदम फिट्ट भरायचा आहे, म्हणजे नॉर्मल धागा जसा आपण भरतो तसा त्याचप्रमाणे भरून घ्यायचा आहे. तर मी भरून घेतलेला आहे. आणि ही बॉबिन, तर बॉबिनचा स्क्रू हा मोठा, एक इथे छोटा स्क्रू असतो, एक इथे मोठा स्क्रू असतो. तर हा मोठा स्क्रू थोडासा लूज करून घ्यायचा आहे, थोडासा लूज करायचा आहे, जेणेकरून हा जरा जाड असतो ना धागा, तर पटकन फिरला पाहिजे, यासाठी स्क्रू लूज करून घ्यायचा आहे. तर हा बघा, माझा धागा खेचला जातोय. तर या पद्धतीने, आणि साडी उलटी ठेवायची आहे, तर मी उलटाच पेपर लावून घेतलाय. साडी खूप पातळ आहे म्हणून मी पेपर लावलाय, थोडी जाड असती तर नसता लावला. तर आता मी डब्बी लावून घेते आणि इथे वरती नॉर्मल धागाच लावलाय, व्हाईट नॉर्मल आपला नेहमीचा रेग्युलर धागा असतो तोच लावलेला आहे. फक्त डब्बीमध्येच अँकर धागा वापरलाय. तर पुन्हा एकदा दाखवते कसा असतो. तर असा असतो अँकर धागा. हे पहा, टेलरिंगच्या शॉपमध्ये पाच पाच रुपयाला मिळतो हा. तर आता आपण आधी चेक्स करून घेऊयात.
चेक्स करता करता टाचणी पिना काढायच्या आहेत. तर पाहायचं आहे येते ना शिलाई व्यवस्थित. तर ही पहा, तर जोरात खेचायचं नाहीये, पेपर फाटतो. आणि हा धागा जरा लांब कट करायचा आहे, थोडासा जास्त, आणि हा थोडासा कमी करायचा आहे, कारण हा धागा ना पुरत नाही शेवटपर्यंत, म्हणजे कमीच पडतो. तर हे चेक्स जवळजवळ सगळे झाले. तर एक्स्ट्राचे धागे सगळे कट करून टाकायचे आहेत आणि पेपर काढून टाकायचा आहे. तर हे बघा, साडी पातळ आहे खूप, म्हणून ना पेपर खूप फाटत गेला चेक्स करता करता. तर आता पेपर काढून टाकायचा आहे, पटापट काढून टाकते. पहा, पेपर काढून झालेला आहे. आता मी ह्या साईडने म्हणजे धागे दोरे निघू नयेत म्हणून आता गोटापट्टीने कव्हर करते, गोटापट्टी लावते. तर ती काही दिसणार नाही, नेसण्यामध्ये जाईल. आणि मग बॉर्डर अटॅच करूया. तर आता मी ती बॉबिन काढून ठेवले, लूज केली होती ती, आणि आपली रेग्युलर असते ती घेतली.
तर हे पहा, गोटापट्टीने मी कव्हर करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बॉर्डर अटॅच करून घेऊयात. तर आता ह्यासाठी मी नॉर्मल धागाच वापरला होता, आपला रेग्युलर असतो तो. तर आता आपण इथे बॉर्डर अटॅच करायची आहे. तर ही बॉर्डर ही बॉर्डर तर बॉर्डरची डिझाईन बघायची आहे उलटी सुलटी, म्हणजे ही कशी आहे त्याचप्रमाणे हिला हे करायचे. इथे आता फोल्ड करते, इथे ठेवते आणि अशी शिलाई मारून घेते. आता ही थोडीशी मोठी बॉर्डर आहे. तर आता हे मी कापड ठेवले ते फोल्ड असं फोल्ड करायचं आहे. आणि मग शिलाई करून घ्यायची आहे. पहिले का खालून घेऊया. हे बघा, तर इथपर्यंत बॉर्डर पुरलेली आहे, म्हणजे इथपर्यंत आली असती पण मी कट केली, कारण इथून पुढे फॉल लागणारच आहे आणि हा स्पेस काही दिसणार दिसणार नाही. तर आता ह्या साईडने फोल्ड करायचं आहे. तर आपल्या हा एवढाच एरिया प्लेन दिसत होता साडी नेसल्यावरचा, म्हणजे लुक घालवत होता साडीचा, आणि हा नेसण्यामध्ये खोचण्यामध्ये जातो, त्यामुळे काही प्रश्न येत नाही इकडे प्लेन राहिलं तरी.
तर आता हिला असं फोल्ड करूयात. तर ही पहा बॉर्डर अटॅच झालेली आहे. तर एक्स्ट्राचे धागे दोरे कट करून टाकले. आता हा वेगळ्या कलरचा दिसतोय तो तुम्ही ह्याला सुद्धा डबल शिलाई करा, मी पण नंतर करेन. आणि इथे सुद्धा डबल शिलाई करा. तर हा लुक आलेला आहे साडीला, हे पहा. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही लाईक लाईकसुद्धा करत नाही आणि कमेंटसुद्धा करत नाहीत, खूप कमी कमेंट येतात आणि लाईक पण कमी येतात. तर त्यासाठी काहीच पैसे खर्च होत नाहीत. तर प्लीज तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.